जय शिवराय बांधवांनो, मी तुमचा खास मित्र Trishul. आज आपण बोलणार आहोत अशा काही ऑनलाईन गेमिंगच्या धंद्यांबद्दल, ज्यामध्ये तुम्ही मोबाईलवर बसल्या बसल्या 1 रुपयाचे 10 रुपये आणि 10 रुपयाचे 1000 रुपये करू शकता असं तुम्हाला वाटते. तर विषयाकडे वळण्याच्या अगोदर तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपणास विनंती आहे की आपला हक्काचा चॅनल सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण विषय अत्यंत गंभीर आहे. आज समाजात दिसतोय, कदाचित उद्या आपल्या घरी असू शकतो. या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही गेमिंग कंपनीचं नाव घेणार नाही, घेऊ शकत नाही, कारण ते कॉपीराईट मारून हा व्हिडिओ इथून काढून टाकू शकतात. आता बघा, आज तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काहीही उघडा, काय पण उघडलं तरी त्याच्यात जाहिराती येतात. पहिले ते Lux, Fair and Lovely, Nirma, Rupa underwear, ते पॅराशूट तेल कंपनी, अजून कपड्या गिपड्याच्या अशा तशा जाहिराती ॲडव्हर्टाईज आपण पाहायचो. पण आता फक्त Dream 11, जंगली सर्कल, ते rummy circle, Junglee rummy, rummy culture, 1xbet, X bet अशा लाखो ॲप आहे, ह्यांच्यात जाहिराती येत राहतात नुसत्या. आणि याच्यात ते नीलम रवी जाधव, तिनं तर कहरच केला.
माझं नाव नीलम रवी जाधव, मी भिवंडीला आहे आणि मी प्रायव्हेट जॉब करते. गेम डाउनलोड केल्यावर मला 2000 पॉईंट आहे. मी शनिवारची टुर्नामेंट जिंकली, त्यामध्ये मी 1,15,000 रुपये दिले. तुम्ही पण रम्मी सर्कलवर गेम खेळा, कम जिंका आणि खूप मजा करा.
हिला पाहून आपल्याला असं वाटते की चहायला अशी बाई जिंकू शकते, आपण तर याच्यात एक्सपर्ट आहोत, चला खेळून बघू, म्हणून आपण खेळतो. हे एक नमुना दाखवतो बघा.
100 रुपए डाले, 1.5 करोड़ रुपए जीते।
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता।
हिच्याकडे बघून वाटत नाही की हिने 1 करोड कधी एका सोबत पाहिले पण असेल. आणि हिनं खडे खडे म्हणजे उभ्या उभ्या खेळून 1 करोड जिंकले. बसून खेळली असती तर कदाचित अंबानीला पण मागे टाकलं असतं हिनं.
हमारी तरह खूप सारे
बहुत सारे पैसे जीतो.
नमुने आहेत नुसते. तर अशा ह्या आओ ना महाराजच्या जाहिराती, अनु कपूर, अजय देवगण, ऋतिक रोशन, ते सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी यांचे जाहिरातीचे दर माहित आहे का किती आहे? 5-5 कोटी रुपये आहे. कोणाचे पैसे आहेत ते, बरोबर की नाही? ते रम्मी, पुक्कर, लुडो, चेस, क्रिकेट याच्या नावानं हे लोक आपल्याला आमिष दाखवतात. त्यात तुम्हाला दाम दुप्पट, चारपट, बंगला, गाडी, कार, विदेशचे दौरे या सगळ्या गोष्टीचं प्रलोभन दिलं जाते. आत्ताच सकाळी एक ते नवीन एका गेमची ॲड पाहिली, त्याच्यात ते 1000 रुपये द्यायचे म्हण आणि ते रॉकेट आपण उडवायचं मोबाईलमध्येच. जितकं ते रॉकेट असं वर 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 उडल तितके टक्के आपल्याला पैसे भेटल. म्हणजे जितके एक्स एक्स असते पुढं लावून, जितके एक्स उडल आणि तितके आपल्याला पैसे. म्हणजे 100 पट उडालं तर 1000 रुपयाचे लाख रुपये आणि 1000 पट उडालं तर 1 कोटी. तर हे रॉकेट की नाही, हे 4-5 हजार एक्स डायरेक्ट असं सहजच उडते, म्हणजे 4-5 कोटी. अशा जाहिराती बोनस ऑफरच्या या गाजराच्या नादात व्हॉट्सॲप, फेसबुक वापरणारे आपल्या जवळचे लोक कधी या ॲपवर गेले ना आपल्याला कळलं सुद्धा नाही. काय आहे ह्या सगळ्या ॲपचा बिझनेस प्लॅन सांगतो तुम्हाला. पण त्याआधी तुम्ही असे कोणते ॲप वापरता का, आणि वापरत असाल तर ते तुम्ही कोणता ॲप वापरता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहिले आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर तुम्ही असे कुठले ॲप वापरत असाल तर तुम्हाला माझी गरज पडणार आहे. तर फार वर्षापूर्वी केंद्र आणि राज्य सरकारनं पहिले जे आपल्या गावखेड्यात ते पट्ट्याचे डाव बसायचे, मटक्याचे धंदे चालायचे लपून छपून सगळं, ते सगळं बंद केलं फार अगोदर पूर्वी बंदच्या काळात वगैरे आपण बघतो, आताही चालूच आहे कुठं कुठं. आता कोरोना आला, त्याच्यानंतर अर्थातच कोरोना हा एक लय मोठा Scam आहे असं मी समजतो. त्याच्यात की नाही सगळे ऑनलाईन धंदे जे काय होते ते सगळे सेट झाले. लोकांना त्या ऑनलाईन सगळ्या गोष्टीची सवय झाली, लोकांना व्यसन लागलं सरळ सरळ. आणि त्या कोरोनाच्या आधीच सरकारने हे जे काय ऑनलाईन गेम, बेटिंग ॲप जे काय आहे ना, या सगळ्याला स्किल गेम म्हणून मान्यता दिली. म्हणजे सरकारच्या हिशोबानं हे डाव म्हणजे हे जे काय जुवा सट्टा आहे ना, हे जुवा सट्टा डाव नाही आहे, सरकारच्या हिशोबाने हे स्किल गेम आहे. मग म्हणून माझी सरकारला विनंती आहे की ठिकठिकाणी बाबा तुम्ही प्रशिक्षण केंद्र उभं करा रमी गेमचे, अभ्यासक्रमात स्पेशल रमी विषय ठेवा. नाही विषयाने काय होणार नाही. तुम्ही काय करा, हे रमीसाठी स्पेशल एक युनिव्हर्सिटीच काढा, त्याच्यात सगळ्या विद्यार्थ्यांना स्पेशल स्कॉलरशिप द्या. जंगली रमीला राष्ट्रीय खेळ जाहीर करा. सगळ्यांचं जे जनधनचे खाते आहेत तुमचे आमचे सगळ्यांचे, ते सगळे जंगली रमीला जोडून टाका आणि शासनाकडून दररोज त्या लोकांना अनुदान भेटावं पर डे जंगली rummy खेळण्यासाठी. त्याला इन्कम टॅक्स मधून सूट असावी, त्याला राष्ट्रीय खेळ घोषित करून त्या खेळाडूंना भारतरत्न म्हणा, खेळरत्न म्हणा असे पुरस्कार द्या. त्या आईला ते त्याच्यासाठी इझी लोन उपलब्ध करा, त्याला विमान सेवा फ्री करा, त्याला रेल्वे सेवा फ्री करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला नोकरी देण्यात यावी. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यांच्यात जे काय हरतील ना लोक, या हरणाऱ्यांसाठी 2-5% जागा शासकीय नोकरीमध्ये रिक्त ठेवावी. कारण शासनाने हे जंगली rummy काढून किंवा याला हे परमिशन देऊन जे काय या तरुणावर उपकार केलेत ना, त्यांचं घर दार गाडी विकण्यासाठी रात्रंदिवस ते पत्ते खेळायचे, त्याच्यात पैसे हारून जायचे, शेतं विकायचे, फाश्या घ्यायच्या, आत्महत्या करायच्या, हे जे काय भिकेला लावण्याचे कार्यक्रम केलेत शासनानं आणि ते भिकेला लावून त्यातून पैसे कमवायचे, हा जो शासनाचा धंदा आहे तो अत्यंत चांगला आहे. त्याच्यामुळे शासनानं या सगळ्या सुविधा या रमी प्लेयरला द्यायला पाहिजे. अरे जे स्वतःचं बलिदान द्यायलेत देशासाठी त्याला या सुविधा मिळणार नाही तर मग कोणाला मिळणार? शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना मिळतील का? पूर्ण सिस्टम खराब आहे. पण जरी सिस्टम खराब असेल ना, हे जे काय जरी असेल तरी कोण्या खड्ड्यात पडायचं कोण्या खड्ड्यात नाही पडायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. पण कधी कधी अशा जाहिरात रूपी ह्या भूलथापांना आपण बळी पडतो. आपण ना जिवंत माणसावर विश्वास करायचं सोडून आता या ऑनलाईनवर विश्वास करायला लागलोय आणि ही परिस्थिती आहे. हा जाऊ द्या. तर आपण जाहिरात पाहतो, गेम इन्स्टॉल करतो, त्यात बोनस अमाऊंट पहिली सांगितली जाते. पण सांगितलेली जी ती बोनस अमाऊंट असते ना, जे काय असेल ते 1000, 1500, 10,000, 20,000, ते तुम्ही जोपर्यंत तुमच्या वॉलेटमधून, खिशातून, त्या अकाउंटवरून तुमचे ते पैसे टाकत नाही त्या ॲपमध्ये, तोपर्यंत ते बोनस तुम्हाला वापरता येत नाही. हे बोनस जे आहे ही जाहिरातीत दाखवल्याप्रमाणे 1000 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंत असते. अहो पण तुम्ही जोपर्यंत जवळचे पैसे टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला साधं ते गेम खेळता सुद्धा येत नाही. या अशा अटी आहे. म्हणून मग आपण सुरुवातीला 200 म्हणा, 1000 रुपये म्हणा टाकतो. तुम्ही किती बी जरी अडाणी असाल ना तरी सुरुवातीचे 2-4 गेम तुम्ही जे काय असेल ते 2, 4, 10 गेम तुम्हाला व्यसन होईपर्यंत ते सगळे गेम तुम्ही जिंकता काही हरता काही जिंकता. आणि अशा पद्धतीनं आपण छोट्या छोट्या रकमा लावून जिंकत राहतो. तुम्हाला जिंकण्याची सवय पाडली जाते. 1000 रुपयापासून 20,000, 50,000 आपण काही दिवस मिळवतो सुद्धा. त्यातून मग आपण आपल्या छोट्या मोठ्या गरजा भागवतो, आपल्याला आपला विश्वास वाढायला लागतो, आपली गुंतवणूक आपण वाढवायला लागतो. तसतसा गेम हार्ड होत जातो. म्हणजे हजारापासून केलेली सुरुवात लाखात गेली. झपकण्या लाख हारले की मुक्काट्यानं उधारी किंवा मग काहीतरी इकायचं, की नाही तर मग टक्क्यानं पैसे काढायचे. पैसे काढताना 2 लाख रुपये काढायचे, 1 लाख रुपये त्याची उधारी फेडून टाकायची आणि दुसऱ्या 1 लाखातून पुन्हा गेम जुळवायची तयारी करायची. आता 2 लाख रुपये उधारी झाली, महिन्याचं व्याज ते वेगळंच, पुन्हा सायकल सुरू उधारी पाधारीची, ते फेडण्यासाठी अजून कर्ज, मग अजून कर्जावर कर्ज. आणि आता खरा गेम सुरू होतो. आणि या सरकारच्या म्हणण्यानुसार ना आत्ता खरी स्किल सुरू होते गेम वापरणाऱ्यांची स्किल, पैसे जमवण्याची. माणूस टोप्या टाकायला लागतो, लबाड बोलायला लागतो, हीच खरी स्किल होय ना, है की नाही? एक उदाहरण देतो बघा.
छोटे अमाऊंट टाकत होतो त्याच्यात, 1000, 2000, 10,000, 20,000, छोटी छोटी अमाऊंट टाकत टाकत मग मी लाखापर्यंत गेलो. मी लाख ॲड करायचो, कधी 2 लाख ॲड करायचो, त्याच्यामधून काढायचो पण, यायचे पण. मग असे करत करत मग मी त्याच्यात भरपूर हे करत करत गेलो. मग मधामधामध्ये असं झालं की 4-6 महिन्यापासून मग लॉसच होत चाललो. लाख रुपये टाकले की हारायचो, मग 1.5 लाख टाकायचो तरी हारायचो. मग मला पैसे मिळतच नव्हते, पैसे मिळतच नाही. असे टाकत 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 म्हणजे टोटल आकडा लगेच 40-45च्या आसपास पोहोचला. मग त्याच्यामध्ये माझी गाडी होती 17-18 लाखाची, शेत होतं 25-30 लाखाचं, त्याचे पैसे सगळे मग मी लोकांचे देणं घेणं करून सगळं त्या गेममध्येच टाकण्यात आले माझ्या.
ह्या ते सुधारलं, इळा मोडून खिळा केला, पण आहे जागेवर आहे. आता हे दुसरं बघा.
गए जाते गए जाते गए, माइंड खराब होता गया। ऐसा कर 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 के मेरा पूरा मैं बर्बाद हो गया इसके अंदर।
कितने रुपए आप ऑनलाइन गेम में लगा दिया?
अभी देखो 1 करोड़ वो लेके गया और 1 करोड़ ऐसे मैं और कर्जा कर दिया, ऐसे करके 2 करोड़ रुपए का पूरा हो गया। अभी मैं ऐसी हालत में हूँ, 2 बार मरने की कोशिश कर दी पर परिवार देखता हूँ तो मर नहीं पा रहा हूँ।
कौन है परिवार में?
माता पिता है, भाई बहन है, बेटा है, बेटियाँ हैं, पत्नी है।
कितनी बेटियां आपकी?
3। नहीं किसी को मैंने कान तक भनक नहीं पड़ी।
आपने
घर पे आने लगे ना लोग तभी हमारे परिवार को मालूम पड़ा।
और
ऑनलाइन गेम क्या, ऑनलाइन का सब लोग ऐड करते हैं, एडिंग के अंदर सब लोग आते हैं, ऐड कहते हैं इतना पैसा का आप ये करो, इतना पैसा पैसा मिलता है, इतना पैसा। तो मैंने तो एक भी नहीं छोड़ा, जिस जिसका ऐड आया ना उस उसका काम किया। जो भी हीरे लोग का भी एडवर्टाइज आता है अपना, ये जो कॉमेडियन लोगों का भी आया है, पैसे खूब से पैसे सबको पैसे बांट रहे हैं वगैरह वगैरह, एक भी नहीं छोड़ा हुआ है। मैं कि अभी लोग तो बोल रहे, एक जने का कल कॉल आया कि तू तो मर जा, पेंशन वो हो जाएगा हमको कि भाई पैसा गया तो जिंदा मत रह, मर जा। ऐसी स्थिति हुई है कि खाने के लिए कुछ भी नहीं। रियल इफेक्ट आप है ना सर्वे करो यदि, चाहे अलावा कुछ भी नहीं करता।
आप कोई नशा पता करते हैं?
हाल फिलहाल में मेरे गांव में मेरे पैसों के कारण मेरे माँ बाप को भी मारा गया है, ठोका पीटा। फैक्ट है ये कि देख भाई तू मत कर, सुखी जिंदगी के अंदर बर्बाद हो जाएगा। मैंने ऐसा बोला उसको। मेरी वाइफ थी, क्या हुआ कि एक आदमी आया मेरे घर पे मुझे मारने के लिए धमकी दे, तो मेरे पापा घर पे थे, तो बोला कि 10 लाख की इसको फिरौती दी है इसको उठाने की, और उसकी बात मेरे वाइफ को पता पड़ी तो उस टाइम की उसकी हालत गंभीर हो गई। कि आपको लगता है कि ये करोड़ों का हो सकता है, परंतु यदि आप मेरे मोबाइल शेयर करोगे, यदि आप मेरे को अंदर जागोगे तो आपको मालूम पड़ेगा।
कितने रुपए आप ऑनलाइन गेम में लगा दिया?
अभी देखो 1 करोड़ वो लेके गया और 1 करोड़ ऐसे मैं और कर्जा कर दिया। ऐसे को यही चाहता हूँ जो मेरे की गलती है उसकी सजा मुझे दे और परिवार को मेरा सुरक्षा प्रदान करे। अगर मेरे माँ बाप को दीपावली के दूसरे दिन मारा गया, देखो 10 लाख की फिरौती है आदमी मेरे को दिए और मारने के लिए घर पर आया, तो मेरे परिवार की स्थिति ऐसी हो गई। ये रुकने का, एक जगह रुकने का मन नहीं कर रहा है, अंदर से वो हो रहा है। आप मैंने 100 रुपये कमाओ, सुखी कमाओ, पर ये आप ट्रेडिंग गेम वगैरह वगैरह कुछ भी मत करो, ये सब फर्जी है।
बर्बाद झाला विचार. ह्या गेममध्ये कोणीच कोणीच म्हणतो कधीच जिंकू शकत नाही. एक तरी उदाहरण द्या कोणी जिंकल्याचं. तुम्ही म्हणसाल ते करतो. गेमच्या 30% रक्कम प्रत्येक गेमच्या मागे कंपनीचं कमिशन आणि सरकारची ते GST tax हे सगळं वसूल करते. आपल्या भाषेत कॅटी वसूल करते 30%. म्हणजे 10 लोक बसून जर गेम खेळले ना तरी 10व्या डावाला 10च्या 10 लोक हरलेले राहतात. जिंकते ती फक्त कंपनी. पण ह्या गोष्टी जाणीवपूर्वक लपवून ठेवल्या जातात. त्यांच्या विरोधात जाहिरात पण होऊ देत नाही. मोजके 2-3 व्हिडिओ असतील या एवढ्या मोठ्या Scam च्या विरोधात, कारण यातून यांची करोडोंची कमाई हे कंपन्या करतात. सगळी यंत्रणा यांच्या मुठीत आहे. कंपनीवर गुन्हाही दाखल होऊ शकत नाही, कारण आपण त्यांच्या सगळ्या अटी शर्ती मान्य केलेल्या असतात. लाखो लोक बर्बाद झालेत हो अक्षरशः. शेत्या गेल्या, नोकऱ्या गेल्या, धंदे बुडाले, काही शिल्लक राहिलं नाही. घरचे लोक पण उघड्यावर पडले. फक्त पैसाच नाही हो, तर माणूस सुद्धा माणसातून उठवला या गेमनी. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर अशा काही शॉर्ट मनीच्या नादात लागला असाल ना, तर विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आत्ताच ताबडतोब ह्याच्यातून बाहेर निघा. नसता तुम्ही एक दिवस संपसाल. तो एक दिवस लांब नाही. मी असा शहाणा शहाणा म्हणणार आहे ना, चांगले चांगले तुर्रम गेले, संपले. आज तुम्हाला नाही कळणार. आणि आज जर तुम्ही थांबले नाही ना, तर हा राक्षस तुमचं घर खाल्ल्याशिवाय सोडणार नाही.
आपल्या घरात, मित्रात, संपर्कात, विरोधात जरी असेल, कोणी जरी असेल, या ऑनलाईनच्या नादात असतील तर आत्ताच आवरा. प्रेमाने नाही ऐकलं तर दोन थोबाडीत लावून द्या. झाली तर झाली दुश्मनी, ती चापट तो कायम लक्षात ठेवेल. काहीही करा पण थांबवा. माझी काही मदत लागली तर बिंदास संपर्क करा. मी या व्हिडिओत कुठल्याच कंपनीचं नाव घेणार नव्हतो, पण बोलण्या बोलण्यात ते निघून गेलं. कॉपीराईट येऊ शकते, पण त्यापूर्वी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी ठरवलंय की अशाच सगळ्या या फसव्या धंद्याची पूर्ण डिटेल फ्रॉड सगळं आपण ओपन करणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुमच्या पुढे मांडणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, पैसे लागत नाही त्या गोष्टीला. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो, आत्ताच आत्ताच जर असे कोणते गेम तुमच्या मोबाईलमध्ये असतील तर तात्काळ अनइन्स्टॉल करा. भेटू पुढच्या भागासह. जय महाराष्ट्र.